नवीन फौजदारी कायद्यातील बदलांची जनतेला माहिती होण्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये चित्रप्रदर्शन भरवण्यात आलंय. राष्ट्रीय संचार ब्युरो आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या या चित्रप्रदर्शनातून नव्या कायद्यांची सहज सोप्या भाषेत ओळख करून देण्यात आली आहे.
केंद्र सरकारनं ब्रिटिशकालीन फौजदारी कायद्यात काही बदल केले आहेत. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम यांचा नव्या कायद्यात समावेश आहे. कायद्यातील नवीन कलम आणि त्यांची कार्यपद्धती तसंच न्यायालयीन प्रक्रियेत तंत्रज्ञानाचा वापर याबद्दल लोकांना माहिती मिळावी यासाठी जिल्हा परिषदेत एक विशेष चित्रप्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या हस्ते आणि केंद्रीय संचार ब्युरोचे अधिकारी महेश चोपडे यांच्या उपस्थितीत झालं. नवीन फौजदारी कायद्यामुळे जनतेला न्याय मिळण्याची प्रक्रिया अधिक सोपी झाली आहे, असं कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. यावेळी अजयकुमार माने, सुषमा देसाई, मनीषा देसाई, अरुण जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.